जळगाव शहरात अपघातांची मालिका सुरूच असून वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. शहरातील कालिंका माता चौकात रात्री मोठा अपघात घडला. या परिसरातून अवैध वाळूचे डंपर दामटले जात असल्याने अपघात नित्याचेच झाले आहेत. घटनास्थळी आमदार राजूमामा भोळे, अप्पर पोलीस निरीक्षक अशोक नखाते यांनी भेट दिली. यावेळी परिसरातील नागरिकांनी रोष व्यक्त करत कठोर कारवाईची मागणी केली.
आणि इथे वारंवार अपघात होत आहेत. मागच्या वेळेला इथे लहान बाळ एक बराटे म्हणून तो वारला आणि त्यावेळेलाही डंपर होतं. मला वाटतं डंपर हे जे जे जोरात चालतात आणि कमी वयाचे ड्रायव्हर ते चालवतात आणि त्या धावपळीमध्ये मला वाटतं हे निष्कर्ष आलेलं आहे. कारण बऱ्याच वेळेला जवळजवळ 70% डंपरचेच ॲक्सिडेंट होताना दिसत आहेत आणि मला वाटतं पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. आणि RTO निकाम्या लोकांना त्रास देण्यापेक्षा अशा बेकायदेशीर ज्या गाड्या चालत आहेत त्याच्यावरती मला वाटतं कारवाई करण्याच्या नक्कीच पोलीस प्रशासन आम्ही सूचना देऊ. सिग्नल बंद होते, महापालिकेच्या अधिकाऱ्याशी बोललेलो आहे की आपण सुद्धा रोज संध्याकाळी सिग्नल चेक केले गेले पाहिजे, कुठले सिग्नल बंद असतील. भविष्यात मला वाटतं सिग्नल चालू असते तर कदाचित त्याचा जीव वाचू शकला असता. अशा बऱ्याच त्रुटी राहिल्यामुळे नक्कीच उद्या आयुक्ताची भेट घेऊन त्यांनासुद्धा त्याच्या सूचना दिल्या जातील. कालच तुम्ही पाहिलं असेल की ते वाळू माफियावरती कारवाई केली आणि त्याच्यातूनच पैसे घेतले गेले. कालच पेपरामध्ये ते न्यूज होती, पाहिलं असेल. मला वाटतं तहसील ऑफिसच्या माणसाने एकी बाजून सकाळी पैसे घ्यायचे आणि संध्याकाळी कारवाई करायची, सकाळी कारवाई करायची, संध्याकाळी पैसे घ्यायचे, असे गोरखधंदे तहसील ऑफिसचे आहे. त्याच्यामुळे ते साहजिक त्यांची हिंमत वाढते त्याच्यात.